महाराष्ट्रातल्या तमाम धारकऱ्यांना ही मी शॉर्टफिल्म अर्पण करतोय. ही गोष्ट म्हणजे एका गावात राहणाऱ्या मावळ्याची गोष्ट आहे, तर तुम्हाला नक्कीच आवडेल, बघा.
खुळा होशील महाराजांच्यामुळं. आधी करिअर कर, लोक काय पोसायला येणार नाहीत. जर परत मोहिमेला गेलास तर गाठ माझ्याशी आहे. काय मिळतं मोहिमेला जाऊन? नाही ते करते या पोरांच्या नादानं पर वाया गेलास.
असं बोंबलत फिरून नाही काय व्हायचं. कामा जायला लागतंय म्हणून ही अशी नाटकं करायची, वर्गणी गोळा करायची, पैसे उकळायचं, हेच चाललंय तुमचं.
आणि एक सांगा, महाराजांच्या काळी जर तुम्ही असता तर काय केलं असतं? बलिदान मास पाळत नाही सा, निदान पाळणाऱ्याला तर काय बोलू नको.
आपल्या माणसांच्या प्रेमापेक्षा काहीही महत्वाचं नसतं. पैसा तर मुळीच नाही.
ते काय मला माहित नाही, तिकडे तुम्ही शेती का, पण मला गाडी पाहिजे.
रे लेका, मला शिकवत होतास, आता शिकव तुझ्या बाला.
सगळीच पोरं बलिदान मास पाळत असतील का? जयंती वगैरे साजऱ्या करत असतील का?
एकेकाला स्वतःसारखं सरळ करतो.
पिता पुत्राचं प्रेम कसं असावं? शिवशंभूंसारखं असावं.